नमस्कार मित्रांनो मित्रांनो पीएम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्याबाबत तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. त्यासोबतच लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्त्यासंदर्भात सुद्धा मोठी खुशखबर आली आहे. तेव्हा या दोन्ही अपडेट सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, सर्वात आधी आपण लाडक्या बहिणींसाठी आलेली खुशखबर पाहूया आणि त्यानंतर पीएम किसान योजनेच्या एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भातील अपडेट पाहूया. बघा, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे. काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सातव्या हप्त्याचे पैसे बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. म्हणजेच साधारणतः वीस तारखेपासून लाडकी बहीण योजनेचे जानेवारी दोन हजार पंचवीस या महिन्याचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी अपडेट आहे मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरणासंदर्भात. पीएम किसान योजनेचे आतापर्यंत अठरा हप्ते देशातील लाभार्थी शेतकऱ्यांना डी बी टी मार्फत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आले आहेत. आणि आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा होती एकोणावीसव्या हप्त्याची. एकोणावीसवा हप्ता खात्यामध्ये कधी जमा होणार? तर मित्रांनो, गेल्या दोन तीन दिवसापासून यूट्यूबवरती व्हिडिओ येत आहेत की पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वितरित करण्यात येणार. तेव्हा मित्रांनो, अठरा तारखेला खरंच एकोणावीसवा हप्ता लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहे का? चला प्रत्यक्ष जाणून घेऊया. तर इथे बघा, आपण या ठिकाणी पीएम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलो आहोत. तर खाली इथे पहा, या ठिकाणी अजून एकोणावीसव्या हप्त्यासंदर्भात कोणतीही अपडेट देण्यात आलेली नाही किंवा एकोणावीसवा हप्ता वितरित करण्याची तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. मित्रांनो, ज्यावेळी केंद्र सरकारकडून पीएम किसान योजनेच्या हप्त्याची तारीख डिक्लेअर केली जाते त्यावेळी सर्वप्रथम या वेबसाईटवर या ठिकाणी ती तारीख अपडेट केली जाते आणि तेही पाच सहा दिवसाआधीच. परंतु अद्याप इथे अठरा जानेवारी ही तारीख दाखवलेली नाही. याचा अर्थ अठरा जानेवारीला हप्ता येणार नाही हे स्पष्ट आहे. मित्रांनो, या पीएम किसान योजनेचा एकोणावीसवा हप्ता फेब्रुवारी महिन्यात वितरित होणार आहे. जशाही हप्त्याची तारीख जाहीर करण्यात येईल त्यावेळी तुम्हाला आपल्या चॅनेलवर अपडेट मिळून जाईल. म्हणून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.